प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. लायन्स क्लब संगमनेर सफायरचा बिझनेस एक्स्पोचा शुभारंभ मालपाणी लॉन्समध्ये आज झालाय. याचं उद्घाटन माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी केलं. याप्रसंगी लायन्स क्लब ऑफ पुणे अग्रसेनचे संस्थापक राजेश अग्रवाल, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक आणि लायन्स सफायरचे संस्थापक गिरीश मालपाणी, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, अध्यक्ष अतुल अभंग, प्रकल्प प्रमुख श्रीनिवास भंडारी, प्रफुल्ल खिवंसरा, जितेश लोढा, कल्पेश मर्दा, मैथिली तांबे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर लायन्स सफायरच्या विविध सामाजिक कार्याविषयी अध्यक्ष अतुल अभंग यांनी माहिती दिली आहे.
लायन्स क्लब संगमनेर सफायर हा संगमनेर व परिसरात विविध प्रकल्प, सामाजिक उपक्रम राबवत असतो. सफायर मार्फत यावर्षी हेल्पिंग हँड्स या प्राणीमित्र संस्थेला अपघातग्रस्त किंवा जखमी प्राण्यांना रेस्क्यू करण्यासाठी लागणारं साहित्य व उपचार करण्यासाठी लागणारे मेडिसिन देण्यात आले. तसेच संगमनेर तालुक्यातील साकूर येथे अतिशय दुर्गम भागातील एकूण साडेसहाशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. विशेष बाब म्हणजे एकाच वेळी सफायरच्या नऊ टीमने एकाच दिवशी अठरा शाळांमध्ये या साहित्याचे वाटप केले. त्याचबरोबर अठरा शाळांना प्रत्येकी सफायर पन्नास पुस्तकांचा संच देऊन सफायर ग्रंथालय म्हणून भेट देण्यात आला. देशभक्तीची मशाल आपल्यामध्ये कायम ज्वलंत राहावी म्हणून दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना राबवून देशभक्तांसोबत स्वातंत्र्योत्सव गेली वीस वर्षापासून साजरा करत असतो. याबरोबरच नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी विद्यार्थ्यांबरोबर पर्यावरणपूरक गणेश मूर्ती रंगभरण स्पर्धा व सजावट स्पर्धा, गणेश मंडळ सत्कार, सफायर भजन स्पर्धा, पीस पोस्टर स्पर्धा घेण्यात आली. मालदाड येथे सर्वरोग निदान तपासणी शिबिर घेण्यात आले.
गेली सोळा वर्षांपासून Lions Club Sangamner Sapphire business एक्स्पोचा उपक्रम घेत आहे. एक्स्पोला व्यापारी आणि इतर स्टॉलधारकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय, असं मनोगत मालपाणी उद्योग समूहाचे संचालक गिरीश मालपाणी यांनी व्यक्त केलं. तर माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनीही लायन्स क्लब ऑफ संगमनेर सफायरच्या बिझनेस एक्स्पोला शुभेच्छा दिल्यात. यावेळी लायन्स क्लब पुणे अग्रसेनचे राजेश अग्रवाल यांनीही मार्गदर्शन केलंय.
संगमनेर सफायर के बाद में अगर सबसे ज़्यादा मेंबर्स का अगर क्लब हमारे डिस्ट्रिक्ट में है तो अग्रसेन है. हमारे पास तीन सौ पाँच मेंबर अभी हैं और जैसा सर ने बताया कि हम एक स्पेशलिटी क्लब के रूप में सिर्फ अग्रवाल समाज के लोगों को ही लेकर हम ये कार्य कर रहे हैं. कुछ अतिथि मेंबर हमारे बीच में जरूर आए हैं, वो गिरीश जी के मेहरबानी से ही आए हुए सारे.
तो एक्टिविटीज़ बहुत है, अठारह प्रोजेक्ट्स परमानेंट प्रोजेक्ट्स हम लोग कर रहे हैं, मैक्सिमम मेडिकल क्षेत्र में है। हर साल एक हज़ार से ज़्यादा एक्टिविटी रिपोर्टेड एक्टिविटीज़ हमारा क्लब करता है। हमारे क्लब की विशेषता बताता हूँ कि करीबन चालीस लेडीज़ मेंबर ऐसे हैं जिनसे हम फीस नहीं लेते, जो हम हमें सिर्फ एक्टिविटीज़ के लिए हेल्प करते हैं, उनसे कोई फीस नहीं ली जाती, लेकिन वो रूरल एरिया में जाते हैं, झोपड़पट्टियों में जाते हैं, स्कूलों में जाते हैं और आंगनवाड़ी के जो संस्थाएं हैं उनके साथ हमारा टाइप कराते हैं और वो एक्टिविटीज़ में हमको हेल्प करते हैं। उसके अलावा करीबन तीस परसेंट मेंबर ऐसे हैं जो सिर्फ डोनर मेंबर के रूप में हमारे साथ जुड़े हैं। इस वजह से एक बहुत बड़ा काम हम कर पा रहे हैं। अगले लगभग चार पाँच सालों में पच्चीस करोड़ के परमानेंट प्रोजेक्ट्स हमने लाइन अप किए हैं। ऑलरेडी इस साल दो प्रोजेक्ट, बड़े प्रोजेक्ट, ब्लड बैंक और विजन सेंटर हम शुरू करने जा रहे हैं। और मुझे लगता है कि पिछले कुछ वर्षों में लायंस के डिस्ट्रिक्ट में बहुत सारी उथल पुथल थी, कुछ ऐसे विषय आ गए थे जिस वजह से सभी लोग डिस्टर्ब थे और इस वर्ष शुरू से ही लायंस में ऐसा एक हारमोनी आवे इस प्रकार का माहौल बन रहा था। हम भी कई महीनों से प्रयत्न कर रहे थे कि लायंस में जो भी है पॉलिटिक्स है वो कम होके जो हमारा मुख्य उद्देश्य है we serve या सेवा, उस पर हम ज़्यादा फोकस करें। और मुझे लगता है कि परिस्थिति अब बहुत पॉजिटिव है। आने वाला समय, आने वाले मुझे लगता है कि पाँच से दस वर्ष लायनिज्म को एक नई दिशा मिलेगी। हम we serve के नाते बहुत अच्छे परमानेंट प्रोजेक्ट्स कर पाएंगे और जब अच्छा नेतृत्व हमारे साथ होता है तो निश्चित रूप से लायंस क्लब और बाकी जो भी संस्थाएं जो हमारे साथ जुड़ी हैं अच्छे ढंग से काम करेंगे। मैं हमारे अग्रसेन क्लब के यहाँ पर जो भी सदस्य आए हैं उनको भी धन्यवाद देता हूँ।
सर्वजण व्यापारी आहेत, व्यापारी वृत्तीचे आहेत, त्यांना एक दूरदृष्टी आहे आणि त्यातनं एक समाजसेवेची आवड असल्याने हा क्लबसुद्धा अग्रसेन पुणा लायन्स क्लब हा क्लबसुद्धा खूप पुढे चाललेला आहे. आपलाही लायन्स क्लब सफायर खूप चांगल्या प्रकारचं कार्य गेल्या सोळा वर्षापासून या ठिकाणी करत आहे. यावर्षीचे अध्यक्ष मान्य श्री अतुल अभंग आहेत आणि यामध्ये घेतल्या आणि ते ग्रामपंचायतला पण निवडून आले. अशी मजेशीर गोष्ट एक यातनं आपल्याला समाजसेवा करता करताच राजकारण असतं. समाजसेवा केली नाही तर राजकारणात कुठेच प्रवेश मिळू शकत नाही. रोजची रोज प्रत्येकाने काही ना काही एक सहकार्य, एक मदत, उपेक्षितांना मदत करणं ही खरं त्याची गरज असते. आणि असं करता करताच अतुल लोकप्रिय झाला, लायन्स क्लब ऑफ सफायरमध्ये आला आणि लायन्स क्लब ऑफ सफायरमधनं सुद्धा त्याला खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्यामधनंच अध्यक्षपदसुद्धा मिळालं.
आपल्या महिला भगिनींसाठी सुद्धा अध्यक्षपद सोळा वर्षात तुम्ही दोनदा दिलेलं आहे गिरीश भाऊ, पण अजूनही द्यावं अधिक असं मला वाटतं, कारण संख्या खूप मोठी आहे, महिलांची संख्या खूप मोठी आहे आणि आता कुठल्याच क्षेत्रामध्ये महिला कमी नाही. तुम्ही आमच्या पाठीशी असता, त्यामुळे आम्ही चांगल्या प्रकारचं नेतृत्व यामध्ये करू शकतो.
दुर्गाताई तांबे या दरवर्षी आपल्या एक्सपोचं ओपनिंग करायला येतात आणि जेव्हापासून त्या प्रेसिडेंट आहेत तेव्हापासून आपला एक्सपो सुरू झालेला आहे आणि त्यामुळे असं लक म्हणता येईल की दरवर्षी आपण उपस्थित असतात आणि दरवर्षी हा एक्सपो प्रगती करत आहे आणि जास्तीत जास्त स्टॉल्स आमचे बुक होत आहेत. खरं तर जागा आता आम्हाला लिमिटेड पडते, म्हणजे बरेच स्टॉल हे अजून कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट करून आम्ही जास्तीत जास्त बसवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याच वेळेस फार गर्दी होऊ नये याचा आम्ही प्रयत्न करत असतो. ताई, ह्या याचं विशेष असं आहे या एक्सपोचं की आपण दुपारी चार वाजेपर्यंत सगळ्यांना फ्री एंट्री दिलेली आहे आणि चारच्या नंतर आपण तिकीट ठेवलेलं आहे, जेणेकरून ज्या महिलांना खरंच शॉपिंग करायला यायचं आहे आणि ते दिवसभर घरी असतात, बऱ्यापैकी हाऊसवाईफ असतात, तर त्या व्यवस्थित वेळ देऊ शकतात आणि शॉपिंग करू शकतात. इव्हिनिंगला जॉबधारक बरेच येतात, प्लस ज्या वर्किंग लेडीज असतात त्यांना इव्हिनिंगला जमतं आणि आजूबाजूचे जे छोटे छोटे गावं आहेत ते सगळी लोकं जीपमधून वगैरे संध्याकाळी येत असतात आणि त्यामुळे यांचा बॅलन्स आम्ही साधण्याचा प्रयत्न यावेळेस करत असतो. दुर्गाताई यांचा आम्हाला नेहमीच सपोर्ट असतो. दरवेळेस आपण दुसऱ्या वीकमध्ये हा एक्सपो घेत असतो आणि त्याचवेळी आदरणीय भाऊसाहेब थोरात म्हणजे दादा यांची जन्मतिथी असते, यावेळेस जन्मशताब्दी आहे आणि त्यामुळे आम्ही बऱ्याचदा तिसऱ्या आठवड्यात घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळी पगार जे लोकांचे झालेले असतात ते बऱ्यापैकी संपलेले असतात, त्यामुळे सगळ्यांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही दुसऱ्या आठवड्यात घ्या. परंतु यावेळेस असं झालं की सगळे कार्यक्रम सकाळी आहेत आपले, फक्त जावेद अलीचं संध्याकाळी, त्यामुळे फारसं आम्हालाही नुकसान होणार नाही, तुम्हाला तर नुकसान होतच नाही कारण की भरपूर लोक येत असतात. मात्र येथे समोर असतं तेव्हा आम्हाला थोडी पार्किंगची व्यवस्था होत नाही, आता तो पण तिकडे होत आहे आणि इकडे आम्हाला पार्किंगची नेहमी आपल्याकडून म मदत होतच असते.
गणेशोत्सवादरम्यान एक कल्पना सुचली आणि गणेश मंडळांना आवाहन केलं की तुमच्या वर्गणीतनं तुम्ही तुमच्या मंडळातल्या एका कुठल्या तरी मुलीला एक सायकल देण्याचा संकल्प करा. परंतु दुर्दैवानं गणेश मंडळांकडनं काही तसा प्रतिसाद मिळाला नाही. मग म्हटलं आपण बोलून गेलेलो आहोत तर आपण सुरुवात करून बघूया. मी स्वतः एक सायकल पोलीस स्टेशनमध्ये आणून ठेवली आणि आवाहन केलं आणि त्या आवाहनाला सर्वात चांगला प्रतिसाद लायन्स क्लब सफायरने दिला. मी सहा सायकल जमवल्या, उरलेल्या पंधरा सायकल्स अतुलदादा आणि त्यांच्या लायन्स क्लब सफायरने दिल्या, त्याबद्दल त्यांचा मी या ठिकाणी विशेष आभार मानतो. आज तुमचं जे एक्सपो आहे या एक्सपोसाठी मला तुम्ही व्यासपीठावर आमंत्रित केलं त्याबद्दल क्लबचे व्यक्तिशः आभार मानतो. या क्लबला जस्ट आता बोलता बोलता गिरीश भाऊंनी सांगितलं की तुमचे आभार का तर तुम्ही पोलीस बंदोबस्त फ्री ऑफ कॉस्ट दिला. असं काही नाही आहे, आम्ही कॉस्ट तुमच्याकडनं घेऊ पण ती वेगळ्या स्वरूपात घेऊ. मी एक पोलीस अधिकारी म्हणून या एक्सपोच्या निमित्ताने सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की या प्रदर्शनामध्ये तुम्ही सगळ्यांनी आता ताईंनी सांगितलं तसा यात्रेचा आनंद घ्यावा, सगळ्यांनी शॉपिंगचा आनंद घ्यावा, सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे करा, परंतु कुणालाही त्रास होणार नाही, कुठे चोरी होणार नाही, कुणाला धक्का लागणार नाही किंवा काही बार्गेनिंगवरून कुणाचे वाद होणार नाही किंवा या प्रदर्शनाला गालबोट लागणार नाही, यासाठी आयोजकांप्रमाणेच जे काही व्यावसायिक किंवा जे काही प्रदर्शनात सहभागी झालेले शॉप होल्डर्स असतील त्यांनी आणि संगमनेरकरांनी पण काळजी घ्यावी, जेणेकरून पोलिसांना येण्याची वेळ येणार नाही.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीनिवास भंडारी यांनी केलं, तर सेक्रेटरी जितेश लोढा यांनी सर्वांचे आभार मानले. लायन्स क्लब संगमनेर सफायरच्या या बिझनेस एक्स्पोमध्ये देशभरातून विविध कंपन्यांचे स्टॉल लागलेत, तर कपडे, फर्निचर, दुचाकी, चारचाकी वाहनांचे स्टॉल, खाद्यपदार्थांचे स्टॉल, विविध मशिनरींचे स्टॉल इथं मोठ्या प्रमाणावर दाखल झालेत. संगमनेर आणि आसपासच्या तालुक्यातील नागरिकांनी बिझनेस एक्स्पोला भेट द्यावी असं आवाहन लायन्स क्लब संगमनेर सफायरच्या वतीनं केलं गेलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.